तुमच्या गावची ग्रामपंचायत आपल्या ताब्यामध्ये नसतानाही जवळे कडलग ते वडगाव लांडगा या गावासाठी भरीव निधी दिला आहे. येथून पुढेही दिला जाईल, परंतु आगामी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकीत तुम्ही सर्वजण या भगव्याच्या पाठीमागे उभे राहा आणि परिवर्तन करा, असं आवाहन संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी केलं. तालुक्यातल्या जवळे कडलग ते वडगाव लांडगा 2.5 किलोमीटरच्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतील रस्ते कामाचं भूमिपूजन आमदार खताळांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ नेते माऊली देशमुख, हिरालाल सुर्वे, अशोक देशमुख, बापूसाहेब देशमुख, कैलास अडबाई, पवन हांडे, रोहिदास साबळे, सुनील देशमुख, सुदर्शन देशमुख, श्रीकांत कडलक, संतोष कडलक, अरुण कडलक, राजेंद्र पवार, सचिन कडलक, राजेंद्र देशमुख, विनोद सुर्वे, अतुल गोसावी, संजय देशमुख, योगेश देशमुख, सुदर्शन देशमुख, सुरेश लांडगे, संतोष लांडगे, ग्रामसडक योजनेचे कार्यकारी अभियंता रवींद्र गायकवाड, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर रावसाहेब येवले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. खताळ म्हणाले की येथून मागील काळामध्ये तालुक्यात पाणी जिरवण्याऐवजी माणसांची जिरवली गेली, परंतु आता तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे तालुक्यात परिवर्तन झालंय. त्यामुळे माणसाची न जिरवता पाणी जिरवण्याचं काम कसं होईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. पूर्वीच्या काळामध्ये दुर्दैवाने विकास कामं करताना भेदभाव होत होता, मात्र आता आम्ही विकास कामं करताना भेदभाव अगर राजकारण करत नाही आणि करणारही नाही, असा विश्वास व्यक्त करत आमदार खताळ म्हणाले की राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जवळे कडलग वडगाव लांडगा परिसरातील ग्रामस्थांनी आग्रह धरला होता. त्यांच्या माध्यमातून या 2.5 किलोमीटर रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. निवडणुकीच्या अगोदर सुद्धा काम करत असताना या गावावर विशेष प्रेम राहिले, त्यामुळे आता इथून पुढे विकास कामांना निधी कमी पडणार नाही. गावच्या विकासासाठी रस्त्याच्या पाण्याचा आणि विजेचा प्रश्न सोडवायचा आहे. 3 ते 4 दिवसामध्ये या भागातील विजेचे रोहित्र बदलून दिले जातील. राज्यात महायुती सरकार आल्यापासून संगमनेर तालुक्यातील विकास कामं करण्यासाठी 1200 कोटी रुपयांचा निधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे हक्क धरून आपण प्रत्येक वाडीवस्तीपर्यंत कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पोहोचला असल्याचं खताळांनी सांगितलं.
गेल्या कित्येक वर्षापासून मागणी असलेला व प्रलंबित असलेला रस्ता आपल्या सगळ्यांचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे आग्रह धरून आपण या रस्त्याला मंजुरी आणलेली आहे. निवडणूक झाल्यानंतर व निवडणुकीच्या आधीसुद्धा काम करताना जवळेकडल्या गावावरती विशेष प्रेम सगळ्यांचं राहिलं आहे. वैभवराव म्हणले थोडा कॉम्रेड असल्यामुळे थोडं दुर्लक्ष आलं. दुर्लक्ष ज्यांचं झालं होतं त्यांच्याकडेच लोकांनी दुर्लक्ष केलंय. त्याच्यामुळं गावच्या विकासासाठी असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, मागील 4 महिन्यामध्ये संगमनेरात निवडणुकीचा निकाल आल्यानंतर आपल्याला सुद्धा त्यामध्ये बदल झाला जाणवत असेल. तुमच्या जवळे कडलगमध्ये डिप्या जाळायचं प्रमाण खूप मोठं आहे. तुमच्याच गावाने अक्षय प्रकाश योजना सुरू केली होती, परंतु मला सांगायला परत आनंद होईल का 3 ते 4 दिवसामध्ये आपण डिप्या बदलून देतोय. त्यासाठी यापूर्वी जे आर्थिक व्यवहार होत होते हे सुद्धा होत नाहीये. विकासाच्या बाबतीत महायुती सरकार आल्यापासून संगमनेरमध्ये 1200 कोटी रुपयाचा निधी आपण विविध योजनांच्या माध्यमातून असेल, रस्त्यांसाठी असेल, विविध विकास कामांसाठी असेल, 1200 कोटी रुपये त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब असेल, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल व उपमुख्यमंत्री अजितदादा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे हट्ट धरून आपण संगमनेर तालुक्यातील प्रत्येक वाड्या वस्तींपर्यंत कुठल्या ना कुठल्या कामाच्या स्वरूपाच्या माध्यमातून पोहोचलोय. यापूर्वी फक्त जिरवाजिरवीचं राजकारण या तालुक्यामध्ये केलं जात होतं, तुमच्या गावामध्ये भरपूर चालत होतं, परंतु विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या गावाने एक चांगल्या पद्धतीने महायुतीचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिला. त्यामुळे माझं सुद्धा दायित्व आहे का येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही जो विश्वास माझ्यावरती टाकलाय या विश्वासाला कुठं तडा जाणार नाही याची मी काळजी घेतोय. त्याचाच एक परिपाक म्हणून आज हा रस्ता 2.250 किलोमीटरचा आहे. याची अंदाजित रक्कम 3 कोटी 15 लाखाच्या आसपास याची किंमत आहे. तो रस्त्याची माझी फक्त आपल्या सगळ्यांना विनंती राहील का रस्ता होत असताना जसं मगाशी मला काही जण म्हटले तर एक थोडा सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून 1-2 फूट 4-5 फूट थोडं पुढं मागं आलं तर आज याच रस्त्यावरून आपले मुलं जात आहे, आपल्याला रोज दुधासाठी जायचं आहे, दळणवळण व्यवस्थित राहिली तर आपल्याला सुद्धा निश्चित त्याचा फायदा होईल. रस्त्याचं काम येवले साहेब निश्चितच चांगलं करतील, तक्रार येणार नाही याची सुद्धा येवले साहेब काळजी घेतील. गायकवाड साहेब तुम्ही सुद्धा कामावरती चांगलं लक्ष ठेवाल, माझ्यापर्यंत तक्रार येणार नाही याची तुम्ही सगळे काळजी घ्याल असं मला वाटतं. आपण अजून सुद्धा ग्रामीण विकास विभागाच्या माध्यमातून आपले जे आदरणीय मंत्री महोदय आहेत जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे आग्रह धरलेला असून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळे कडलग ते चिखली हा जो 4.6 किलोमीटरचा रस्ता आहे हा कॉन्क्रिटीकरण करत असून आपण तो मंत्रालय स्तरावर सध्या प्रलंबित आहे, परंतु लवकरच त्याचा पाठपुरावा करून तो सुद्धा आपण मंजूर करून म्हणजे जवळे कडलगवरून वडगावला जा, चिखलीला जा, नाही तर संगमनेरला जा, ना धांदरफळा जा, कुठेही जा, तुमच्यासाठी रस्ते व्यवस्थित आता बनत आहेत. त्याच्यावरून उद्या वयस्कर लोक, तरुण मुलं जरी जाताना, जसं यापूर्वी म्हटलं जायचं, बापू म्हणे आता मगाशी बापूचा एक रस्ता कुठला तरी होतानी यापूर्वीच्या लोकप्रतिनिधीच्या भावानी केला होता, परंतु आपल्याकडे ठेकेदार हा लोकप्रतिनिधीचा भाऊ सुद्धा नाही आहे, नातेवाईक सुद्धा नाही आहे. नाही, इंजिनियर राहतील ते, इंजिनियर बदल करून घेतील. त्यांनी नाही बदल करून घेतला तर आपल्याला त्यांच्या बदली करावं लागेल. त्यामुळं गमतीचा भाग जाऊन द्या, परंतु यामध्ये आपल्याला निश्चित सर्व स्तरावरती सहकार्य होतंय, विकासाबाबत होतंय. परंतु माझ्या बी काही आपल्याकडून, गावकऱ्यांकडून, जवळ असेल, वडगाव असेल, काही अपेक्षा आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमची ग्रामपंचायत निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्याला तिथं भगवा फडकावं लागेल. आज ग्रामपंचायत ताब्यात नसताना सुद्धा आम्ही एवढा निधी तुमच्यासाठी देतोय, तुमच्या गावासाठी देतोय. आम्ही त्यामध्ये राजकारण आणत नाही, भेदभाव करत नाही. दुर्दैवाने यापूर्वी या तालुक्यामध्ये तशी प्रथा पडली होती, पण ती प्रथा बंद झाली. माझ्या कार्यकाळात अशी कुठलीही प्रथा होणार नाही. परंतु ग्रामपंचायत निवडणूक आल्यानंतर गावातील जे काही अंतर्गत तुमचे वाड्या वस्त्यांचे रस्ते आहेत, गल्लीतले रस्ते आहेत, हे सुद्धा आपल्याला <clears throat> करून घेता येतील, करता येतील. त्यामुळं जसं आता तुम्ही पाण्याचं मला सांगितलं, तर आता आपण हे निळवंड्याच्या याच्यातलं 11 वाजता आपण मालपाणी लॉन्स येथे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.